पंढरपूर तालुक्यात आज आमसभा पार पडली. हा तालुका सांगोला, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा व माढा या चार विधानसभा मतदारसंघात विभागलेला आहे. त्यामुळे या चारही मतदारसंघाच्या उपस्थितीत आज आमसभा आयोजित करण्यात आली. ही आमसभा मोहोळच्या राष्ट्रवादी Congress चे शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी बेकायदा वाळू उपशाच्या मुद्द्यावरून चांगलीच गाजवल्याचं पाहायला मिळालंय. मी जर माझ्या मोहोळ तालुक्यातील बेकायदा वाळू बंद करू शकतो तर तुम्ही भाजपचे आमदार असून देखील येथील वाळू उपसा का बंद होत नाही, असा सवाल राजू खरे यांनी पंढरपूरचे भाजप आमदार समाधान आवताडे यांना केल्याचं पाहायला मिळालंय. पंढरपूरच्या वाळू आणि मुरूम उपसाबाबत नागरिक संतप्त आहेत. आज पंढरपूरच्या आमसभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मोहोळचे आमदार राजू खरे यांनी बेकायदा वाळू उपशावर जोरदार निशाणा साधलाय. जर माझ्या तालुक्यातील बेकायदा वाळू उपसा बंद करू शकतो तर सत्ताधारी आमदाराला ह्या करणं शक्य होत नाही, असा सवाल करत खरेंनी आमसभा गाजवून सोडले. पंढरपूर तालुका हा सांगोला, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा व माढा या चार विधानसभा मतदारसंघात विभागलेला आहे. त्यामुळे आजच्या आमसभेत पंढरपूरचे भाजप आमदार समाधान आवताडे, माढ्याचे शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील, मोहोळचे शरद पवार गटाचे आमदार राजू खरे आणि सांगोल्याचे शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख उपस्थित होते. या आमसभेत पंढरपूरच्या वाळू आणि मुरूम उपसाबाबत नागरिक टोकाचे त्यांनी संतप्त झालेत. यावर सामाजिक कार्यकर्ते अरुण कोळी यांनी आमसभेत पंढरपूरच्या बेकायदा वाळू उपसा याबाबत विचारलं असता मोहोळचे आमदार राजू खरे हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. विरोधी पक्षाचा आमदार असून वाळू उपसा बंद करू शकतो तर तुम्ही सत्ताधार पक्षाचे आमदार आहात. जर मी विरोधी पक्षाचा आमदार असूनही माझ्या मतदारसंघातील बेकायदा वाळू आणि मुरूम उपसा हा शंभर टक्के बंद करू शकत असेल तर पंढरपूरचे आमदार हे सत्ताधारी भाजपचे आहेत, मग त्यांना हा शक्य का नाही, असा सवाल राजू खरे यांनी केलाय. माझ्या मोहोळमध्येही मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू होता. याबाबत मी तहसीलदार आणि पोलिसांना तक्रार करूनही बेकायदा वाळू उपसा बंद झाला नाही. त्यानंतर आपण या वाळू उपशाचं शूटिंग करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दाखवल्यानंतर तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या पथकानं कारवाई करत मोहोळ तालुक्यातील सर्व बेकायदा वाळू आणि मुरूम उपसा बंद करून दाखवला. जर मी विरोधी पक्षाचा आमदार असून हे करू शकतो तर सत्ताधारी पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांना काय अवघड आहे, असा सवाल खरेंनी केला आहे.